नमस्कार मुलांनो, आज आपण शिकणार आहोत एक ते पंचवीस पर्यंतचे वर्ग, म्हणजेच एक आकडा स्वतःशी गुणले की काय उत्तर येतं तेच त्याचा वर्ग. तर चला सुरू करूया, मस्ती करता करता गणित शिकूया. वर्ग म्हणजे काय? वर्ग म्हणजे एखाद्या संख्येचा स्वतःशीच गुणाकार. उदाहरण, दोन गुणिले दोन बरोबर चार म्हणजे चार हा दोनचा वर्ग. पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस म्हणजे पंचवीस हा पाचचा वर्ग. सोपं ना? एक ते दहा पर्यंतचे वर्ग माझ्या मागे म्हणा. एक दोन बरोबर एक गुणिले एक बरोबर एक, दोन वर्ग बरोबर दोन गुणिले दोन बरोबर चार, तीन वर्ग बरोबर तीन गुणिले तीन बरोबर नऊ, चार वर्ग बरोबर चार गुणिले चार बरोबर सोळा, पाच वर्ग बरोबर पाच गुणिले पाच बरोबर पंचवीस, सहा वर्ग बरोबर सहा गुणिले सहा बरोबर छत्तीस, सात वर्ग बरोबर सात गुणिले सात बरोबर एकोणपन्नास, आठ दोन बरोबर आठ गुणिले आठ बरोबर चौसष्ट, नऊ दोन बरोबर नऊ गुणिले नऊ बरोबर एक्क्याऐंशी, दहा दोन बरोबर दहा गुणिले दहा बरोबर शंभर. एकदम छान. पहिला टप्पा पूर्ण. अकरा ते पंधरा पर्यंतचे वर्ग पुढे चला. अकरा वर्ग बरोबर अकरा गुणिले अकरा बरोबर एकशे एकवीस, बारा वर्ग बरोबर बारा गुणिले बारा बरोबर एकशे चव्वेचाळीस, तेरा वर्ग बरोबर तेरा गुणिले तेरा बरोबर एकशे एकोणसत्तर, चौदा वर्ग बरोबर चौदा गुणिले चौदा बरोबर एकशे शहाण्णव, पंधरा वर्ग बरोबर पंधरा गुणिले पंधरा बरोबर दोनशे पंचवीस, सोळा वर्ग बरोबर सोळा गुणिले सोळा बरोबर दोनशे छप्पन्न, सतरा वर्ग बरोबर सतरा गुणिले सतरा बरोबर दोनशे एकोणनव्वद, अठरा वर्ग बरोबर अठरा गुणिले अठरा बरोबर तीनशे चोवीस, एकोणीस वर्ग बरोबर एकोणीस गुणिले एकोणीस बरोबर तीनशे एकसष्ट, वीस वर्ग बरोबर वीस गुणिले वीस बरोबर चारशे, एकवीस वर्ग बरोबर एकवीस गुणिले एकवीस बरोबर चारशे एक्केचाळीस, बावीस वर्ग बरोबर बावीस गुणिले बावीस बरोबर चारशे चौऱ्याऐंशी, तेवीस वर्ग बरोबर तेवीस गुणिले तेवीस बरोबर पाचशे एकोणतीस, चोवीस वर्ग बरोबर चोवीस गुणिले चोवीस बरोबर पाचशे शहात्तर, पंचवीस वर्ग बरोबर पंचवीस गुणिले पंचवीस बरोबर सहाशे पंचवीस. वा, कमाल केलीस. मुलांनो, आता तुम्हाला एक ते पंचवीसचे सगळे वर्ग येतात. तुम्ही झालात वर्गवाले गणितवीर. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. अजून असेच शिकण्यासाठी सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटूया. Bye bye.